शिराटा येथील दारू अड्ड्यावर छापा, 3000 रुपये किमतीचा माल जप्त. सुरगाणा तालुक्यातील शिराटा येथील नथू भगवान गायकवाड, वय 50 वर्ष, यांच्या घरावर रविवार दिनांक 16 रोजी सायंकाळी 4:30 वाजता सुरगाणा पोलिसांनी छापा टाकून गावठी हातभट्टी दारू अड्डा उद्ध्वस्त करत 3150 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून नष्ट करण्यात आलाय. सुरगाणा पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलीस निरीक्षक राहुल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अण्णासाहेब दिघे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक तुळशीराम चौधरी, सुभाष गावित, कैलास मानकर, रमेश चव्हाण यांनी घटनास्थळावर छापा मारला. त्यात 90 लिटर हातभट्टीची दारू मिळून आली. यासह 35 रुपये लिटर प्रमाणे 3150 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून नष्ट करण्यात आलाय. याबाबत सुरगाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. उलगुलान टुडे न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव, सुरगाणा.